पल्लू रहता है.
अच्छा, हा पदर आहे काय?
हाँ, ये 1675.
अजून कलर दाखव, ओपन नको करू, फक्त असं.
ये 1300, ये 1895.
ब्रासोमध्येच आहे पण.
लिलन बेस आएगा 945.
अच्छा, 905. आणि ही कोणती आहे?
ये टॉप बॉटम दुपट्टा प्योर कॉटन है ये.
प्युअर कॉटनमध्ये काय? याला
सब मिल जाएगा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना डोंबिवलीमध्ये आलो आहे आणि डोंबिवलीमध्ये पण आहे ना गार्डन वरेली हा सेल चालू आहे. शेवटची तारीख आहे 14 जुलै 2025 आणि वेळ आहे सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत आहे. तर आपण पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. स्टेशनपासून फक्त 5 मिनिटावरच आहे सर्वेश हॉल. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. ते आपण बघतोय बघा, हा सेल आहे गार्डन वरेलीचा. बाहेर ना आता पाऊस आहे, खूपच पाऊस जोरात चालू आहे, त्यामुळे आपण आहे ना काही बोर्ड दाखवू नाही शकत आहे. आणि पण तुम्हाला पण मी एक एक साड्या आपण बघणार आहे. तर सगळ्यात पहिले बघा इकडे टॅग प्राईस पासून आपण इकडे दाखव बरं मला कोणती साडी.
The artificial silk sari है, आर्टिफिशियल सिल्क साड़ी.
अच्छा
इसमें ये विद ब्लाउज आएगा. ये ऐसे इसका पल्लू रहता है.
अच्छा, हा पदर आहे काय?
हाँ, ये पदर है और ये ब्लाउज है, ब्लाउज.
आणि पूर्ण साडी हा ब्लाऊज पीस आहे. ही कितीला साडी येते?
ये 1895 से.
अच्छा,
ये फंक्शन साड़ीज, पार्टी वेयर साड़ीज है, ब्रासो साड़ीज
पार्टीवेअर साडी आहे काय? दाखव बरं, ब्रासोमध्ये एक दाखव मला. हे विथ ब्लाऊज आहे का?
विदाउट ब्लाउज है, 5.5 मीटर प्लेन साड़ी 1675.
छान साडी आहे, मस्त कलर खूप सुंदर आहे. याच्यामध्ये कलर दाखव किती आहेत. अजून कलर दाखव, ओपन नको करू, फक्त असं कलर दाखव मला किती कलर आहेत. अच्छा, हा एक कलर आहे.
पिस्ता ग्रीन.
हा पण एक कलर आहे. छान.
ये शेडेड साड़ी आएगा विथ ब्लाउज, विथ ब्लाउज आएगा.
प्लेन आहे ही,
ये 1350 का आएगा, ये 1360 का.
डबल शेडमध्ये.
डबल शेड है ब्लाउज,
ह्याच्यामध्ये किती कलर आहेत डबल शेडमध्ये?
Double shade.
अच्छा, हा एक कलर आहे.
ओके, बघा हा एक कलर आहे.
ये ब्लाउज है,
अच्छा, याचा ब्लाऊज आहे.
Blouse set.
ठीक आहे, दुसरे कोणते?
ये भी पार्टी वेयर साड़ीज आएगा, ब्रासो साड़ीज प्रिंटेड।
अच्छा, ही ब्रासोमध्येच आहे पण
ये 1895 प्रिंटेड है, ये प्रिंटेड
प्रिंटेड आहे ना या? 1895. विदाऊट ब्लाऊज आहे का?
विदाउट ब्लाउज है, विदाउट ब्लाउज।
ही पण छान सुंदर साडी आहे, मस्त आहे, कलर छान आहे.
ये वाला ब्रासो साड़ीज आएगा, टास्पा ब्रासो 1185। ये विंटर के लिए अच्छा रहता है।
हां,
विंटर है, समर के लिए अच्छा रहता है।
मस्त साडी आहे.
ब्रासो साड़ी विदाउट ब्लाउज 5.5 मीटर
काय प्राइस आहे याची?
1185। कलर वगैरह सब मिल जाएगा।
हा पण कलर छान, कलर चार्ट तर खूप आहे.
ये वाला कॉटन बेस पे आएगा, विथ ब्लाउज है, लीलन बेस आएगा, ये लीलन बेस आएगा विथ ब्लाउज 1145।
अच्छा, अच्छा, 1145. दुसरं दाखवा याच्यामध्ये. अच्छा, हा एक कलर आहे काय?
विथ ब्लाउज है
ओके, हे बघा, बघू शकतो 1045, 1280 आणि 1095 असे तीन प्राईजमध्ये इकडे साड्या आहेत आणि 6.30 मीटरच्या साड्या आहेत, म्हणजे विथ ब्लाऊज आहेत. ही कोणती आहे?
1095।
कोणती? 1095 वाली कलमकारीमध्ये आहे का ही?
कलमकारी मध्ये, कलमकारी
6.5 मीटर आहे का ही?
6.5 विथ ब्लाउज।
याच्यामध्ये किती कलर आहेत?
ये बाद में chiffon brasso, chiffon brasso light weight,
अच्छा, chiffon brasso, colour चांगला आहे, पिस्ता कलर आहे हा, नाही पीच कलर असा, हा पीच कलर आहे.
peach colour, peach.
हा बघा, हा पण मस्त कलर आहे.
ये आएगा 1095.
अच्छा, 1095चे आहेत त्या.
1095. 95. ये georgette with blouse.
Okay, georgette.
Georgette.
हे कितीला येणार विथ ब्लाऊज?
ये 995.
दाखवा याच्यामध्ये अजून कोणते कोणते कलर आणि पॅटर्न दाखव, वेगवेगळे पॅटर्न दाखव याच्यात. छान.
ये आएगा साटिन.
Okay, satin.
Satin 970 with blouse. ये सब ब्लाउज आएगा.
अच्छा, प्लेन ब्लाऊज आहे काय?
हाँ, प्लेन ब्लाउज है. क्रेप आएगा, क्रेप. ये विथ ब्लाउज ये 945.
विथ ब्लाऊज. अच्छा, क्रॅपमध्ये.
क्रेप. ये भी क्रेप है, ये भी 945.
अच्छा, 945.
टास्पा ब्रासो प्लेन साड़ी पदर.
विदाऊट ब्लाऊज आहे का?
विदाउट ब्लाउज है.
म्हणजे 5.5 मीटरची साडी आहे.
5.5 मीटर.
अच्छा, कितीला येते 5.5 मीटरची साडी?
पदर ये 945.
याच्यामध्ये कलर पॅटर्न दाखव, कोणते कोणते कलर पॅटर्न आहे. पूर्ण साडी अशी येणार ना, याला पदर नसतो ना?
पूर्ण साड़ी. ये पदर.
छान कलर आहे, आपण मस्त कलर आहे आणि पॅटर्न पण चांगला आहे. हे बघा, पानांचे आहे, छान आहे, मस्त वाटते पण.
ब्रासो. ये कॉटन बेस पे आएगा, वॉयल कॉटन 970.
अच्छा,
विदाउट ब्लाउज विथ ब्लाउज दोनों है.
काय प्राइसिंग आहे मग विदाऊट ब्लाऊज आणि विथ ब्लाऊज?
विदाउट ब्लाउज है 900, 915.
हा,
विथ ब्लाउज 970.
अच्छा
ये टास्पा प्रिंटेड विथ ब्लाउज ये 860 है.
अच्छा, मागे आहे ना त्याचा ब्लाऊज पीस?
ये ब्लाउज पीस है ये ब्लाउज पीस है.
हा ब्लाऊज पीस त्याचा म्हणजे वेगळा दिलेला आहे, पण त्याच साडीचा आहे, पण फाडून कापून दिला असेल.
ये आएगा georgette light weight with blouse 765.
किती लाईट वेट आहे. Light weight georgette.
ये आएगा तरंगिनी जॉर्जेट.
अच्छा,
5.5 मीटर सेम साड़ीज रहेगा.
त्याच्यामध्ये दाखव pattern.
No blouse no pallu.
त्याला पदर नाही, ब्लाऊज नाही. मस्त कलर आहे, जांभळा कलर छान आहे. 860 रुपयाला आहेत ना या?
860, 860.
पण मस्त आहे.
ये आएगा कोमो क्रेप, क्रेप मटेरियल.
अच्छा,
ये विथ ब्लाउज आता है 835.
ओके.
इसमें ये कलर मिल जाएगा आपको. फिर ये आएगा जॉर्जेट, जॉर्जेट.
ही कितीला येणार जॉर्जेट?
ये 750.
आणि ही कोणती आहे?
ये पण सेम 750 georgette, same saris, no pallu no blouse, design colour.
अच्छा अच्छा, फुला फुलांची डिझाईन आहेत ना हे? छान डिझाईन आहे.
ये chiffon,
अच्छा, chiffon.
chiffon same saris, no blouse no pallu.
काय प्राईसमध्ये आहे?
ये 825.
अच्छा, त्याला पण नो ब्लाऊज नो पदर.
No no pallu no blouse. ये शिफॉन, नारा शिफॉन.
अच्छा, हे सगळे सिफॉन आहेत, 825 वाले आहेत. हे बघा, 5.5 मीटरच्या साड्या आहेत. इकडे कोणत्या त्या?
ये हितांशी जॉर्जेट, हितांशी जॉर्जेट.
या कितीला येतात इतांची जॉर्जेट?
ये 800, 800.
800 रुपयाला.
नो ब्लाउज, 5.5 मीटर.
अच्छा,
इसमें कलर चॉइस मिल जाएगा आपको. ये क्रेप में आएगा, ये शाइनिंग टाइप शाइनिंग आएगा, विथ ब्लाउज पल्लू, 800.
ओके. शाईन मारते. अच्छा, 800 रुपयाला.
अच्छा. इसका आपको कलर चॉइस मिल जाएगा इसमें भी
6.5 मीटरची साडी.
7.5. ये जॉर्जेट आएगा
अच्छा, हे जॉर्जेट आहेत क्या?
विथ ब्लाउज, विथ ब्लाउज 785.
ओके.
ये सब हाँ, ये 750 समर लिंटस
750 वाले आहेत काय? 5.5 मीटर,
5.5 मीटर में, नो पदर नो ब्लाउज.
नो पदर नो ब्लाऊज,
बाकी ये जॉर्जेट आएगा अभी, ये भी 6.5 metre with blouse, with blouse pallu, सॉफ्ट है।
soft आहे ही साडी है ना.
660, 660
हां, 660 रुपये. याच्यामध्ये दाखव, 660मध्ये दाखव, कलर पॅटर्न दाखव.
कलर। ये 5.5 है, ये जॉर्जेट आएगा, ये थोड़ा हेवी रहता है, ये 660 ये भी।
हां, अच्छा, ही पण 660 रुपयाला, पण डिझाईन मस्त आहे फुलांचे, छान वाटते.
ये प्लेन साड़ी शिफॉन सो टासपा प्लेन साड़ीज, ये 560।
अच्छा,
ये शिफॉन आएगा, प्लेन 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 प्लेन, ये 625 में कलर है।
हे प्लेनमध्ये आहेत ना सगळ्या, एकच कलर. कलर आहेत कमीत कमी मला वाटतं 8-9 कलर आहेत.
फिर ये शिफॉन आएगा, Shimla chiffon, light weight, Shimla chiffon light weight है, 560,
Shimla, अच्छा, दाखव वेट याचा. हा रे, खूप लाईट आहे, फुलांची डिझाईन आहे त्याच्यावर.
लाइट वेट, लाइट वेट। इसमें भी कलर सिलेक्शन मिल जाएगा।
बापरे, हा केवढा डार्क कलर आहे, ग्रीन कलर. हा पण कलर छान आहे.
फिर आएगा ये cotton polyester mix cotton saris, हाँ, विथ ब्लाउज विथ पल्लू, 660, 660, 695, दो साड़ी है इसमें।
अच्छा, मिक्स आहे का कॉटन पॉलिस्टर? कितीला येतात या? अच्छा,
इसमें भी आपको कलर कलेक्शन मिल जाएगा। ये दोनों सेम साड़ी से।
हां,
बाकी ये स्पेशल ऑफर का साड़ी है, इसमें सब साड़ी मिक्स रहता है।
अच्छा, काय ऑफर असतं ते?
इसमें 470 है, 395 है, 510 है, 540 है, सब मिक्स।
म्हणजे स्टार्टिंग प्राइस 395 पासून आहे.
हाँ, 395 स्टार्टिंग।
अच्छा,
इसमें सब साड़ी मिक्स रहता है।
दोनच रॅक आहे का त्याचे?
हाँ, दोनों चेक करिए, सेम साड़ी स्पेशल ऑफर।
ठीक, हे मटेरियल आहेत ना हे आपलं ड्रेस मटेरियल आहे ना.
ये ड्रेस मटेरियल है।
काय याच्यामध्ये स्टार्टिंग काय प्राइस आहे ड्रेस?
ये 774।
अच्छा, 74 रुपयापासून आहे बघा स्टार्टिंग आहे. यात पण मिक्समध्ये येणार आहे 74 रुपये मीटरमध्ये आहे ना, मिक्स येणार. आणि हे बघा, हे वेगवेगळे आले. हे बघा, हे साटीन आहेत.
हे कोणते आहेत? क्रॅपमध्ये आहेत. अच्छा, 150 रुपयापासून स्टार्टिंग आहे. ओके.
300 है, 240, 150 सर.
भाव है कौन बनाना है कौन बनाना है ना ना आइडिया करो.
हे कोणते आहेत? अच्छा, हे कॉटनमध्ये आहेत का इकडे?
कॉटन 140, 174.
अच्छा, 140 रुपयापासून स्टार्टिंग आहे कॉटन.
आणि ब्रासो मटेरियल.
ओके, हे सगळे ब्रासो. कसे मीटर?
204 rupees metre.
अच्छा, 204 रुपयापासून हे मीटर आहे. ओके.
आणि चुडीदार सेट.
हे बघा, आणि इकडे काय आहे? सलवार सूट आहे ना हे?
सलवार सेट है इसमें टॉप बॉटम दुपट्टा फुल आएगा.
अच्छा.
2.5 टॉप आएगा, 2.25 का दुपट्टा आएगा, 2.5 बॉटम आएगा.
काय स्टार्टिंग काय याच्यामध्ये प्राइस आहे?
स्टार्टिंग
सुरुवात प्राइस काय याच्यामध्ये?
800 है.
अच्छा, 800 रुपयापासून आहे का स्टार्टिंग?
800 रुपये स्टार्टिंग है, 1470 तक का है.
अच्छा, लास्ट प्राइस काय? अच्छा.
ये कॉटन पॉलिस्टर मिक्स रहता है इसमें. ये भी सेम रहेगा, टॉप बॉटम दुपट्टा.
हाँ हाँ हाँ.
ये टॉप आता है, ये दुपट्टा आता है और बॉटम आता है. इसमें भी कलर कलेक्शन मिल जाएगा आपको. ये भी ऐसा रहेगा, टॉप बॉटम दुपट्टा. इस पर टैग लगाया है सबका प्राइस.
छान आहे, मस्त आहे. कॉटन एक कोणतं आहे?
कॉटन पॉलिस्टर मिक्स आएगा ये 900, 990, 990 का.
अच्छा, कॉटन अच्छा, 990ला आहे.
ये भी सेम ही रहेगा ये सभी.
छान.
फिर ये कॉटन आएगा ये.
अच्छा, हे कॉटन आहे काय?
कॉटन है ये, प्योर कॉटन है ये.
प्युअर कॉटन आहे का मिक्स आहे? प्युअर कॉटनमध्ये आहे काय? याला प्रेसची गरज असते ना कॉटनला?
ये आएगा 900.
955.
इसमें भी आपको कलेक्शन मिल जाएगा, सब मिल जाएगा इसमें.
छान.
फिर ये भी कॉटन का है, 1500 का है. ये आएगा टॉप दुपट्टा बॉटम. इसमें अच्छा अच्छा खासा कलर मिल जाएगा आपको. पूरा नए डिजाइन में
अच्छा, असं दाखवा, असं कलर. हां, असं दाखवा.
कलर मिल जाएगा.
वो भी सेम है,
अच्छा, हा कितीला आहे?
जरी का आएगा ये 1490।
अच्छा, 1490 जरीच आहे.
कॉटन।
हा पण छान आहे.
चलो, और शिफॉन का दुपट्टा आएगा।
अच्छा, ही बघा, ही कलमकारी अशी दाखवली इकडे 1095ला आहे. ही जी आहे 835 रुपयाला.
जो आपको बताया था वो कसक वाला कलमकारी, वो उसका ये प्राइस रहेगा 1095।
बरोबर.
ये वाला वो कोमो क्रेप आपको डिजाइन बताया था इसका, वो वाला देखिए 800 रुपये।
अच्छा अच्छा, हे डिझाईन आहेत का कलमकारीमध्ये? हे कोणते आलेत? अच्छा, डिजिटल प्रिंट पॉलिस्टर.
पॉलिस्टर है, पॉलिस्टर है।
कितीला आहेत या?
ये 1095।
1095. ठीक आहे, चालेल. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.